नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरी, येडूर, चंदूर, इंगळी परिसरात वटपौर्णिमा सण सुवासिनी महिलांनी उत्साहात साजरा केला. मांजरी येथील महादेव मंदिर, पादकट्टी येथील लक्ष्मी मंदिराजवळील वटवृक्षाची महिलांनी मनोभावे पूजा करून आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळो, हाच पती जन्मोजन्मी मिळावा म्हणून प्रार्थना करून पूजा करून महिलांनी वडाच्या झाडाला दोरा बांधून पाच फेरा मारून महिलांची ओटी भरली. येडूर येथील वीरभद्र मंदिराच्या जवळील वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. इंगळी येथील शिरहट्टी गल्ली, बसवेश्वर मंदिर, इंगळी मोळवाड सीमेवरील लक्ष्मी मंदिर, थळोबा मंदिर, गणपती मंदिराजवळील वडाच्या झाडाखाली पूजा केली. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून गटागटाने येऊन पूजा केली. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.